आता आज अमित शहा यांची सभेचं आयोजन केलेलं आहे, कशा पद्धतीचं आयोजन आहे, काय सांगाल?
आज या amravati शहरामध्ये amravati जिल्ह्यातून ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे, भारतीय जनता पार्टी महायुतीच्या अधिकृत उमेदवार माननीय सौभाग्यवती navneet_rana यांच्या प्रचारार्थ देशाचे गृहमंत्री अतिशय कणखर असं नेतृत्व अमितजी शहा यांची या ठिकाणी या सायन्स कोर मैदानावर भव्य दिव्य अशी सभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी लोकांची गर्दी खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित झालेले आहेत. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी अमितजी शहा या ठिकाणी येणार आहे आणि संपूर्ण amravati जिल्ह्यातील नागरिकांना आव्हान करणार आहे की नरेंद्र मोदीजींचं जे कार्य आहे, मोदीजींचे हात जर आपल्याला बळकट करायचे असेल तर amravati जिल्ह्यातून navneet_rana यांना प्रचंड बहुमताने आपल्याला विजयी करायचं आहे. यासाठी या ठिकाणी आमच्या देशाचं कणखर नेतृत्व, सक्षम नेतृत्व या ठिकाणी अमितजी शहा या ठिकाणी येत आहे. तुम्ही बघत असाल माझ्या मागे खूप भव्यदिव्य असा पेंडाल आहे. लाखोच्या संख्येने या ठिकाणी लोक आलेले आहे. थोड्याच वेळात सभेला सुरुवात होणार आहे. धन्यवाद.